छत्रपती संभाजीनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीस जून एकोणीसशे पन्नास रोजी मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली होती. आज त्या महाविद्यालयाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्त महाविद्यालयाच्या वतीनं अमृत महोत्सवी वर्षानिमित्त समता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीला मिलिंद महाविद्यालयाचे आजी माजी विद्यार्थी, उपासक, उपासिका, प्रतिष्ठित नागरिक आणि शहरातील सर्व मान्यवर उपस्थित राहून मिलिंद समता रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
मिलिंद महाविद्यालयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षात पदार्पण होत असताना मिलिंद महाविद्यालयाने आज एक मिलिंद समता रॅलीचे आयोजन केलेलं आहे आणि या रॅलीसाठी शहरातून मान्यवरांचा, विद्यार्थ्यांचा, नागरिकांचा, उपासक उपासिका यांचा प्रतिसाद अत्यंत भरघोस आहे आणि आम्हाला असं वाटतं की आमची रॅली यशस्वी होईल आणि पुन्हा एकदा मिलिंदला त्याचं वैभव प्राप्त होण्यास मदत होईल. जय भीम.
रॅलीचं आयोजन कसं केलेलं आहे?
रॅली आता इथून सर्वप्रथम बाबासाहेब आंबेडकरांचा जो लुंबिनीमध्ये पुतळा आहे तिथे पुष्पार्पण करून मानवंदना देऊन भिक्खू संघ बुद्धवंदना करेल आणि मग ती मार्गक्रमण होईल, शहरात जाईल. शहरात तिथे मिल कॉर्नर इथे शाहू महाराजांचा पुतळा आहे, तिथे पुष्पार्पण करतील. तिथून पुढे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना पुष्पार्पण करतील. तसेच पुढे जाऊन गुलमंडी भडकल गेटला बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पार्पण करून ते परत महाविद्यालयात दाखल होतील आणि इथे महाविद्यालयामध्ये त्याची विसांगता होईल. प्राचार्य डॉक्टर वैशाली प्रधान, मिलिंद कला महाविद्यालय.
करत होते. ह्याच मिलिंद महाविद्यालयाने एमपीएससी ला चेअरमन दिले, युपीएससी ला चेअरमन दिले आणि ह्या कॉलेजमधून शिकून आपल्या जीवनात काहीतरी आपण मोठं करण्याची संधी आम्हाला मिळाली. आणि हिथून जे संस्कार आम्हाला मिळालेले आहेत की आपण सोसायटीला पेबॅक काय करतोय, सोसायटीसाठी आपण काय देतो, ही भावना घेऊनच आम्ही कार्यरत बँकेमध्ये झालो. बँकेमध्ये सुरुवात करत असताना प्रोबेशनरी ऑफिसर पासून मी बँकेचा जनरल मॅनेजर म्हणजे अत्युच्च पदावरती मी गेलो. आणि ज्या कॉलेजमधून जे संस्कार घेतले होते की सर्वसामान्य माणसासाठी काहीतरी केलं पाहिजे, ह्या भावनेतून सर्वसामान्य माणसांना त्यांच्या जीवनात उभं करायचं मी काम केलेलं आहे. आपल्याला माहित आहे ज्यावेळेस लोकांवरती खूप मोठं संकट आलेलं होतं, ते दारिद्र्य, ते आत्महत्या करत होते, अशा वेळेस रोज आम्ही हजार बाराशे हजार बाराशे लोकांना समारंभपूर्वक कर्ज देत होतो. म्हणजे पस्तीस रुपयाच्या स्कॉलरशिपवर शिकलेला एखादा माणूस अशा पद्धतीने लोकांना त्यांच्या समस्या सोडवतो आणि तोच माणूस पुढे जाऊन अडीचशे कोटी रुपयाची फाईल सुद्धा मंजूर करतो. ही किंमत बाबांमुळे झाली. त्यामुळे ह्या दिवसाच्या खूप मोठ्या आठवणी आहेत. आणि ह्या दिवशी मी ह्या संस्थेचे सगळे सदस्य, सगळे मेंबर्स, माजी आजी विद्यार्थी या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आणि आज मी सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं चालत असलेली बँक जी मृतावस्थेत गेलेली होती त्या बँकेचं रिवायवल केलं, ती बँक प्रॉफिटमध्ये आणली आणि बँकेचा बिझनेस आता पन्नास कोटीच्या वरती आज नेलेला आहे. आम्हाला स- आपल्या या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करेल की आपल्या ज्या संस्था आहेत त्या संस्थाला भरभराटी आणण्याचं काम आपल्याला करायचं आहे. मला वाटतं हा जरी संकल्प आपण या दिवशी केला तर संस्था भरभराटीला येतील. मग ते मी मिलिंद कॉलेजची पीपल्स युनियन सोसायटी असेल, बँक असेल किंवा इतर कुठल्या आपल्या संस्था असतील, त्याला आपण भरभरून मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. धन्यवाद. आंबोरे.